नमस्कार मित्रांनो, जमिनीवरती स्वतःचा मालकी हक्क सिद्ध करण्यासाठी तुम्हाला माहीत आहे का, हे सात पुरावे तुमच्या जवळ असणे गरजेचे आहे. बऱ्याच काही कायद्यांमध्ये जमिनीच्या अदलाबदल झालेली आहे आणि आम्ही तुमच्या समोर ताजी बातमी घेऊन आलेलो आहोत. दोन हजार चोवीसमध्ये जर तुम्हाला जमिनीवरतील मालकी हक्क सिद्ध करत असेल तर तुम्हाला हे सात कागदपत्र सादर करावे लागतील. मग ती जमीन शेतीची असो किंवा बिगर शेतीची असो, जमिनीच्या महाई मुद्द्यावरून वाद नेहमीच होतात, म्हणून ही सात कागदपत्र तुम्ही एकदा शेतीची बघून घ्यावी. तर नेमकी कोणती आहेत ही सात कागदपत्र, तुमच्याकडे आहेत की नाही ही सुद्धा खात्री करून घ्या. ज्या वेळेला जमिनीच्या मालकी हक्काबद्दल वाद निर्माण होतो त्यावेळेस तुम्हाला ही कागदपत्रे फार महत्त्वाची वाटतात, तेव्हाच आपण ती शोधायला जातो. पण कधीकधी एखादा कागद जर कमी असेल तर जमिनीची मालकी हक्क सिद्ध करण्यास आपण असक्षम राहू शकतो. त्यामुळे खाली दिलेली यादी नक्की पहा. तर आपण संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम कागद जो आहे खरेदी खत म्हणजेच खरेदीची पावती असणे गरजेचे आहे. त्यामध्ये जमिनीची खरेदी विक्री करताना जमिनीच्या मूळ मालकी सिद्ध करण्यासाठी एक कागद आवश्यक असतो. पहिला जो म्हणजे खरेदी खत. खरेदी खत म्हणजे जमिनीची मालकी पूर्ण प्रथम पुरावा समजला जातो. यावर जमिनीचा व्यवहार कधी झाला आहे, किती तारखेला झाला आहे, दोन व्यक्तींमध्ये किती क्षेत्रावरती व्यवहार झालेला आहे आणि किती रुपयांवर झालेला आहे या संदर्भात संपूर्ण माहिती असते या कागदपत्रामध्ये. तर नंबर दोनचा जो कागदपत्र आहे तो सातबारा उतारा आहे. सातबारा उतारामध्ये पण संपूर्ण माहिती असते, पण हा सुद्धा जमिनीचा मालकी हक्क सिद्ध करण्यासाठी दुसरा महत्त्वाचा पुरावा आहे. भगवतदार वर्ग क्रमांक एक आणि भगवतदार क्रमांक दोन अशा प्रकारच्या जमिनीसाठी सुद्धा सातबारा मिळतोच. आणि त्यामध्ये तिसऱ्या प्रकारची जमीन असते आणि ती म्हणजे सरकार या प्रभागात जमीन मोडते. आणि चौथ्या प्रकारची जी जमीन असते ती सरकारी पत्तेदार, ही सुद्धा जमीन सरकारी मालकीच्या पण भाडेतत्वावर दिलेली जमीन असते. या जमिनीत दहा पॉईंट तीस ते पन्नास किंवा नव्याण्णव वर्षाचा करार करून दिला जातो. तर तिसरा जो कागद आहे तो खातेदाराचा उतारा किंवा नमुना नंबर आठ हा कागदपत्र लागेल. एखाद्या शेतकऱ्याची जमीन वेगवेगळ्या गटांमध्ये असते आणि या गट सगळ्या गटाचा क्रमांक गट क्रमांक तीन शेत जमीनची माहिती एकत्रितपणे जर कोणता कागद दाखवत असेल तर तो नमुना नंबर आठ, म्हणजेच एका गावामध्ये जर वेगवेगळ्या ठिकाणी तुमची जमीन असेल तर त्या ठिकाणी एक आठ हजार काढला तर सगळी जमीन तुम्हाला एका कागदपत्रावरती बघायला दिसते, म्हणजेच नमुना नंबर आठ काढला तर. तर चौथा जो कागदपत्र आहे तो जमिनी जमीन मोजणीचा नकाशा आहे. जमीन मोजणीचा नकाशा जमीन मालकीच्या हक मालकी हक्क संदर्भात वाद उद्भवल्यास जमिनीची मोजणी केली जाते. यावेळेस जमीन मोजणीचा नकाशा तुमच्याकडे असणे गरजेचे असते. यावरच तुम्ही मालकी हक्क प्रस्थापित करू शकता. त्यामुळे जमीन मोजणीचे नकाशे जपून ठेवणे गरजेचे असते.
तुम तुमच्या शेताला लागून असलेल्या जमिनीचा गट क्रमांक या ठिकाणी दिसलेले असतात. म्हणजेच वेगवेगळ्या कोणत्या शेजाराला कोणत्या शेजाराची शेजाराचा शेतात आहे यात यात सुद्धा कळते. म्हणजे शेत कोणत्या शेताला कोणाचे शेत आहे हे सुद्धा यातून कळते. तर जमिनीचा नंबर पाच आहे जमीन महसुलाच्या पावत्या. तर जमीन महसुलाच्या पावत्या फार महत्त्वाच्या आहेत. दरवर्षी जमिनीचा महसूल भरल्यानंतर तलाठ्यामार्फत दिली जाणारी पावती ही सुद्धा जमीन मालकी हक्काबाबत महत्त्वाचा पुरावा ठरते. या पावत्या तुम्ही एका फाईलमध्ये चांगल्या प्रकारे सांभाळून ठेवू शकता आणि वेगवेगळ्या वेळानंतर याचा वापर करू शकता. तर नंबर सहावा जो कागद आहे तो जमिनी संदर्भातील पूर्वीचे खटले हा महत्त्वाचा कागदपत्र आहे. एखादी जमीन तुमच्या मालकीची असेल आणि जमिनीबाबत पूर्ण पूर्वी कोणतीही केस किंवा इतर खटला चाललेला असेल तर अशा कागदपत्राची जप्ती तुमच्याजवळ असणे गरजेचे आहे किंवा केसची कागदपत्रे तुमच्याजवळ असणे गरजेचे आहे. निकालपत्रसुद्धा या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाचे ठरेल. त्यामुळे निकालपत्र जर तुमच्याकडे असेल तर ही सुद्धा तुम्ही जपून ठेवू शकता. नंबर सातचा जो कागद आहे तो प्रॉपर्टी कार्ड असणे गरजेचं आहे तुमच्यासाठी. त्याच्यामध्ये बिगर शेती जमिनीवरती तुमची मालमत्ता असेल तर तुम्हाला सरकारी कागद एक असणे गरजेचं आहे आणि तो म्हणजे प्रॉपर्टी कार्ड. या पद्धतीने सातबारा उतारावरती एखाद्या व्यक्तीच्या मालमत्तेची माहिती आणि न नाव दर्शवलेले असतो. तसेच प्रमाणे प्रॉपर्टी कार्डवरती पण माहिती दिलेली असते. प्रॉपर्टी कार्ड तुम्हाला ऑनलाईन मिळू शकते. हे सातही कागदपत्रे जमिनीच्या मालकी हक्काचे पुरावे म्हणून उपयुक्त ठरतात. जमीन तुमच्या मालकीची आहे हे सिद्ध करण्यासाठी ही कागदपत्रे तुम्ही जपून ठेवणे आवश्यक आहे. तसेच जमीन खरेदी करताना विक्रेत्याकडून ही सर्व कागदपत्रे मागवणे गरजेचे आहेत. जमीन खरेदी करताना एक एखादेही कागदपत्र कमी असल्यास भविष्यात कायदेशीर अडचणी येऊ शकतात. त्यामुळे जमीन खरेदी करताना आणि विकताना काळजीपूर्वक सर्व कागदपत्राची पडताळणी पडताळणी करून घेणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.